हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 260 ते 272. यावानर्थ उदपाने सर्वतः संप्लुतोदके तावान सर्वेषु वेदेषु ब्राह्मणस्य विजानतः. सर्वत्र पाणीच पाणी जरी झालं तरी आपल्याला जेवढी तहान असेल तेवढंच पाणी घ्यावं. त्याप्रमाणे ज्ञानी लोक संपूर्ण वेदाचा विचार करून त्यातील आपणास जे अपेक्षित त्याचंच ग्रहण करतात. जरी वेदे बहुत बोलिले, विविध भेद सूचिले, तरी आपण हित आपुले तेची घेपे. जैसा प्रगटलिया गभस्ती, अशेषही मार्ग दिसती, तरी ते तुलेही काय चाली जती सांगे मज. का उदकमय सकळ जरी जाहले असे महीतळ, तरी आपण घेपे केवळ आरतीच जोगे. तैसे ज्ञानी जे होती, ते वेदार्थाते विवरिती, मग अपेक्षित ते स्वीकारिती शाश्वत जे. जरी वेदात पुष्कळ गोष्टी सांगितल्या आहेत, अनेक विधिनिषेधांचे प्रकार सुचवले आहेत, तरी त्यापैकी जेवढं काही आपल्या हिताचं असेल तेवढंच घ्यावं. ज्याप्रमाणे सूर्योदय होताच सगळे रस्ते दिसू लागतात, म्हणून तितक्या सगळ्याच रस्त्यांनी का जायचं सांग बरं मला. किंवा पृथ्वीच्या पाठीवर वाटेल तेवढं पाणी जरी असलं तरी त्यातून आपण आपल्या गरजेपुरतंच घेतो. त्याप्रमाणे जे ज्ञानी आहेत ते वेदार्थाचा विचार करतात, मग त्यात शाश्वत आणि जे इष्ट आहे त्याचंच ग्रहण करतात.
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूर्मा ते संगोस्त्वकर्मणि. तुझा अधिकार फक्त कर्म करण्याचा आहे. कर्मफलाविषयी तू इच्छा धरता कामा नये. म्हणजे कर्मफलाला हेतुभूत तुला कधी होता उपयोगी नाही आणि कर्म न करण्याविषयी मनाचा कल होऊ देऊ नकोस.
म्हणोनि आईके पार्था याची परी पाहता तुझ उचित होय आता स्वकर्म हे. आम्ही समस्त ही विचारिले तव ऐसेची हे मना आले. जे न संडिजे तुवा आपुले विहित कर्म. परी कर्मफळी आस न करावी आणि कुकर्मी संगती न व्हावी. हे सत्क्रियाची आचरावी हेतुविण.
म्हणून अर्जुना ऐक, याच दृष्टीने पाहिलं तर हे स्वकर्मच यावेळी तुला उचित आहे. आम्ही सर्व गोष्टींचा विचार करून पाहिला तेव्हा हे असंच आमच्या मनाला पटलं की तू आपलं विहित कर्म सोडू नयेस, परंतु कर्मफलाच्या ठिकाणी आशा ठेवू नये आणि निषिद्ध कर्म करण्याविषयीही प्रवृत्ती होऊ देऊ नकोस. हा सदाचारच निष्काम बुद्धीने आचरावा.
योगस्थः कुरु कर्माणि संगं त्यक्त्वा धनंजय. सिद्ध्यसिद्ध्योः समो भूत्वा समत्वं योग उच्यते.
अर्जुना, योगयुक्त होऊन फलाचा अभिलाष टाकून पूर्ण आणि अपूर्ण कर्माविषयी मनाचा समतोलपणा ठेवून तू कर्म कर. असा जो मनाचा समतोलपणा त्यालाच योग असं म्हणतात.
तू योगयुक्त होऊनी फळाचा संग सांडुनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. परी आदरिले कर्म दैवे जरी समाप्ती ते पावे तरी विशेषे तेथ तोषावे हेही नको. का निमित्ते कोणे एके ते सिद्धी नवचत ठाके तरी तेथीचेनि अपरितोखे क्षोभावेना. आचरता सिद्धी गेले तरी काजाची कीर आले परी ठेलियाही सगुण जहाले ऐसेची मानी. देखे जे तुलाले कर्म निपजे ते तुले आदिपुरुषी जरी अर्पिजे तरी परिपूर्ण सहजे जहाले जाणे. देखे संता संती कर्मी हे जे सरिसेपण मनोधर्मी तेची योगस्थिती उत्तमी प्रशंसिजे.
अर्जुना, तू निष्काम कर्मयोगाने युक्त होऊन कर्मफलाचा अभिलाष टाकून मग मन लावून विहित कर्मे करावीस. परंतु दैवाच्या अनुकूलतेने हातात घेतलेलं कर्म जरी यथासांग पार पडलं तरी त्यात विशेष संतोष मानावा हेही नको, किंवा काही कारणामुळे ते आरंभलेलं कर्म जरी सिद्धीस न जाता अर्धवट राहिलं तरीही त्यासंबंधीच्या असंतोषाने आपल्या चित्ताची गडबड होऊ देऊ नये. हाती घेतलेलं कर्म सिद्धीला गेलं तर खरोखरच आपलं कामच झालं, पण जरी अपुरं राहिलं तरीही ते सफल झालं असंच समज.
कारण असं पहा, जेवढं म्हणून हातून कर्म होईल तेवढं सगळं जर परमात्म्याला समर्पण केलं तर ते सहजच परिपूर्ण झालं असंच समज. हे पहा, पूर्ण आणि अपूर्ण कर्माविषयी हा जो मनाचा समतोलपणा आहे तीच खरी योगस्थिती म्हणजेच निष्काम कर्मयोग, आणि तिचीच ज्ञानी पुरुष प्रशंसा करतात. हरिओम.